नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ झाले गावाकडची आणि आपण आलो आहे टेरेसवर. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाला येऊन आता पावसाने अजून तरी हजेरी लावली नाही आहे. चांगल्या रीतीने सगळी कामं होतात गावाकडची. बरीचशी भात कापणी अजून बाकी आहे, तर पाऊस जेवढा नसेल ना तेवढं बरं आहे. टेरेसवरती आहोत सध्या. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे सगळं पूर्ण कागद वगैरे काढून आपण इकडे ठेवलं आहे पाणी जायला. ॲक्च्युली आतमध्ये कसं पाणी भरपूर होतं, इकडे पूर्ण टेरेस वगैरे आता झाडून पूर्ण चकाचक झालेलं आहे. हे सगळं ठेवलेलं आहे इथेच. म्हणजे ह्या वर्षी आपलं टार्गेट आहे की हे वरचं काम करायचं. जर नाही झालं तर मग हे कागद आता खाली नेऊन सावलीत ठेवू, पावसाळ्यात ते परत वापरू, असं काहीतरी करूया. आणि पुढचं आपलं हे कौलारू छप्पर आणि वरून टेरेसवरून दिसणारा हा पूर्ण व्ह्यू. हे बघा, ह्याची डोंगराच्या कुशीत लपलेलं आपलं हे गाव आणि आपलं घर अशा ठिकाणी आहे ना, तिकडून पूर्ण व्हॅली व्ह्यू दिसतो. हे बघा, हे पूर्ण सह्याद्रीचा पट्टा आणि पूर्ण गाव पण बऱ्यापैकी दिसतं. इकडचं जे अर्धं गाव आहे ना, असं थोडी आपल्याला पूर्ण दिसतंय. हे बघा, आणि इकडे शेवग्याचं झाड बघताय, मस्त त्याला पालवी आले. ह्याची पण भाजी आहे ना आपण करूया लवकरच. आणि काजूचं झाड आपण वाचू शकलो नाही तर ते आता तोडावं लागणार आहे. असं सगळं घराजवळचा परिसर. इथून पलीकडेच रस्ता आहे, एक चार पाच मळ्या सोडल्या ना की रस्ता आहे. हे पहिल्यांदा आपल्याला दिसायचं नाही काहीच, कारण घर आपलं खाली होतं. आता वरून टेरेसवरून आहे ना सर्व व्ह्यू दिसतो. वरती पण नाचणी केलेली आहे या बाजूला, नाचण्या कशा अजून तयार झालेल्या नाही आहेत, त्यामुळं मग वेळ जातो आहे. गावाकडे आलो आहे तर म्हणजे छोटी छोटी कामं आवरायची आहेत. तर आले आले आपण हे काम केलं होतं, टेरेस पूर्ण मोकळा केला आहे. आता कसं टेरेसवरती ॲटलिस्ट सकाळ संध्याकाळ ते निवांत बसू शकतो, दुपारचं उन्हात काही बसू शकत नाही. तर आज आपल्याला अजून एक काम करायचं आहे, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आज आपल्याला काम काय करायचं आहे, हे जे कपाट दिसतंय ना, या कपाटामध्ये धान्य ठेवलेलं आहे, म्हणजे भात ठेवलेला आहे. तर गेल्या वर्षीचंच ना आहे, अगे गेल्या वर्षीचं आहे ना,
गेल्या वर्षात होय आता कुठे केलं?
हां, गेल्या वर्षीचं भात ह्याच्यामध्ये आहे. तर कसं जेव्हा आपण घर तोडलं तेव्हा सगळं जे भात आहे ते ह्याच्यात ठेवलेलं आहे. तर ते ॲक्च्युली काय सीन झाला आहे माहिती आहे का, कुठेतरी काहीतरी एखादी फळी किंवा काहीतरी कोपरा आहे ना, उंदरांनी उडवला आहे. आणि त्या दिवशी आई म्हणत होती की बहुतेक उंदीर आतमध्ये जाऊन भात खाऊन मोकळे झालेत. तर आपल्याला ॲक्च्युली आता ते बघायचं आहे नेमकं काय सीन आहे. जेवढं काय भात असेल ते काढायचं आहे, सुकवायचं आहे, साफ करून मग ते दळून आणून जो काय तांदूळ निघेल तो मग वापरायला घ्यायचा. तर आता झालं आहे कसं, उंदरांसाठी बस चांगली जागा झाली, कारण कागद वगैरे वरून चांगला होता आणि आम्हाला वाटलं खालून चांगलं आहे, पण ते कुठेतरी तुटलं असणार किंवा त्याने पोखरलं असणार. बघूया नेमका काय सीन आहे. तर पहिलं तर आहे ना ही अडचण सगळी आहे ती साफ करून घेऊया.
चेपण आईने मजबूत दिले ना आई. काय काय ठेवलेस वरती? भरपूर काय काय
काय
सल्या वगैरे ठेवल्या आहेत. तर हे सगळं पहिलं मोकळं करून घेऊया, त्याच्यानंतर मग त्यातलं जे भात आहे ते काढून घेऊ. तर चला कागद वगैरे आहे ना पूर्ण काढून घेऊया.
काट तिथं ठेव आडवा.
काय करूया, पूर्ण पावसाळा काढला ना त्याने. ॲक्च्युली फाडीवर ठेवलेलं आहे त्यामुळे काय टेन्शन नाही.
खालून म्हणजे मोकळं आहे.
हो,
थांब थांब, तिकडं जाम सुकलेलं असेल.
फायनली सहा महिन्यानंतर कुठे गेला
मी उंदीर बघा. अरे काय चांगला होता.
गेला
या ब्ल्यू वर होता छोटा, तो बघा गेला.
गेला गेला पिल्लं काढली नसतील का?
हम्म.
नाही छोटा नाही, एवढा होता चांगला.
तोच शोधित होता सकाळी.
उंदीर तर आहेतच ना, उंदीर खाता येतच ना त्याच्यात. ते उघड पहिलं.
मी येऊ.
काय मोडलं यात काय नाही ना तर
ह्या ह्याच्यात काही जास्त तांदूळ नाही ना, त्याच्यात आहेत.
माझं भात नाही आहे.
भात इथं नाही आहे.
हे काय मग
हे सगळं काय सामान आपला छोटा मोठा.
कशाला घ्या इकडे खेळ तू.
थांब, साफ करतोय, घाण आहे. उंदीर आहे तिथे आवनी, मग ती लांबून बघ, येणार बाहेर. चला एक कप्पा तरी काढलेला आहे. याच्यामध्ये काय जास्त नाही, दोन मोटकी होती आणि बाकीचं थोडंसं इकडे तिकडचं सामान होतं. आता हे हा जो कप्पा आहे ना, या कप्प्यामध्ये सगळं भातच आहे. आणि ह्याच्यातलं सीन काय माहीत आहे का, या बाजूचं मला वाटतं आहे ना तिकडचं ज्या आहेत गोण्या खालच्या त्या वाटतं खाल्ल्यात. बघूया काय नेमका प्रकार केली नाही तो. कसला आहे डब्बा, रांगोळी.
रांगोळी.
ओके, काढू एक एक आता.
ए तू खा जा चल.
तू आज खा.
कोपऱ्यातून खाल्ली नाही
हम्म.
ॲक्च्युली. हे तरी पण हे मोटकं चांगलं आहे त्यातल्या त्यात.
थांब थांब थांब. कोणाचा
भात आहेत ना शक्यतो नवीन दळत नाही नाही
नाही दलतात काय कमी झालं.
कमी दळतात शक्यतो. जे भात आता पिकवतात ना ते एक वर्ष ठेवतात आणि एक वर्षानंतर ते दळतात, मग त्याचा तांदूळ चांगला निघतो.
तू नको आणि
होतो डायरेक्ट.
हा मग.
चला, हे आता कसं थोडंसं पसरवून ठेवलं ना, थोडंसं सुकेल. असं काय भिजलेलं नाही, तसं पण सुकच आहे बघा, दिसतंय का?
हो.
सुकच आहे, कारण हां ते गावाकडचं सोनं सुकच आहे.
गावाकडचं सोनं. सोनं.
म्हणजे कसं आपण तेवढी पॅकिंग केलेली कपाटाला, त्यामुळं काय
फक्त उंदराने थोडं.
उंदराने ॲक्च्युली खालच्या खालच्या दोन तीन बॅगा वाटतं खाल्ल्यात. अजून तरी या बॅगा एकच बॅग त्यातली ही तेवढी जरा जास्त खाल्ली. ही बघा, ही खाल्लंय सगळं.
हम्म. नाही तर बाकी चांगलं आहे.
बाकी चांगलं आहे. ह्याच्यातले एक दोन बॅग आहेत ना त्या खराब असतील. खाल्लंय बघा, इथून पडलं आतमध्ये.
खालचे खालचे होते त्यालाच तोंड लावले मग त्यांनी.
सगळंच गेलंय का?
कुठून गेलाय?
अजून काय
ते तिकडं पण फाटलं.
पकडा तिथे.
इथं.
हम्म.
चला, हे बऱ्यापैकी गोणी खाल्ले.
आता ते पडलेलं उचलायला लागेल ना.
ते पडलेलं काढायला लागेल. मी गोणीच्या गोणीत खराब करून टाकलं. बांधून ठेवलेलं प्रॉपर, पण कसं ते आतमध्येच घुसले कुठं तरी, फळी काहीतरी झाले बघायला, नेमकं कुठून आतमध्ये घुसले.
दोन ठिकाणी होल पाडले.
मोठे पडले ते, राहिले चांगले ते, त्यांना वाटलं मस्त.
हम्म. आता बंद भेटलं.
हां चला, भात बघा एवढं पडलंय खाली. दोन तीनच मोटके तो ही केली होती नाही, बाकी असं काय हे केली नव्हतं.
हम्म. पण रात्रीचं क- तर भांडी बिंडी घासायला आलास ना सोनू, की आत गुडगुड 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 गुड.
हम्म. कुडकुड कुडकुड करायचे जोरात. हां
सकाळी अडवान दावीत होता, आता कुठे गेला काय माहिती.
भेटला नाही आईला. हां झाला. तर आता हे जे सगळं भात आहे ना कागदावरती टाकायचं आपल्याला, जरा उन्हाने सुकवून घेऊ आणि मग संध्याकाळी फ्रेश चांगल्या गोण्यामधून भरायला लागेल ते, कारण या गोण्या अर्ध्या खाल्लेल्याच आहेत एका बाजून थोड्या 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 थोड्या. तर चला पटापट आहे ना भात चांगलं पसरवून घेऊया कागदावर. एकावर राहायचं नाही. चला मंडळी, जे सगळं काही भात होतं हे गेल्या वर्षीचं भात आहे, आपण घराजवळ जे भात करतो तर ते भात आहे. तर म्हणजे त्यावेळेस जरा वापरलं, बाकीचं स्टोअर करून ठेवतो कारण एवढं काही लागत नाही ना. तर आता हे सुकवून घ्यायचं आहे चांगला जरा कडकडीत, तर सुकच आहे नको आतमध्ये नको बसू. तर हे ऑलरेडी सुकच आहे, कारण काय एवढं काय भिजलं वगैरे नव्हतं, कपाटात होतं. पण कसं पावसामध्ये शेवटी होतं ना बाहेर, तर आता थोडंसं सुकत घातलं आहे. ऊन वगैरे जरा लागू दे चांगलं, मग संध्याकाळी परत आहे ना भरून ठेवूया. मग जेव्हा दळायचं तेव्हा दळू, पण सध्या बाहेर काढलेलं बरं आहे, नाही तर हुंदराने पूर्ण वाट लावून टाकली असती. नाही ना कोण तरी पण अर्धी गोणी तरी खाल्ली. त्या गोण्यातल्या आहेत ना थोडे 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 दोन तीन गोण्या खाल्ल्या. ठीक आहे, त्यांना पण काहीतरी हवं आयुष्यामध्ये, कारण पावसामध्ये त्यांची पण हालत असते. तर होतं कसं, आपल्या घरी ते राहायचे बऱ्याच वेळा, म्हणजे जेव्हा मातीचं घर होतं तेव्हा आतमध्ये घरातच राहायचे कोण्यांमध्ये, तर त्यांचा काय सहारा नव्हता. मग त्यांनी काय केलं, कपाट आहे त्या कपाटाला सहारा केला आणि कपाटामध्ये ते राहिले. ठीक आहे, थोडंफार त्यांनी पण खाल्लं. <laughs> आता जे काय आहे ते खाऊया आपण. तर चला आता हे जरा उन्हात राहू दे, सकाळची तोपर्यंत न्याहारी करून घेऊया. म्हटलं आईला सकाळी सकाळी हे काम करू, कारण एक एक घराजवळच्या आवरावर करायला हवे. आता हे हळूहळू गवत पण काढायला लागले. आई कसं हळूहळू गवत वगैरे काढेल, पण वरचा कागद होता, कपाट होतं, हे सगळं कसं जरा सोबत असल्यावर पटापट होतात, कारण एवढं सगळं भात त्या कपाटातून काढायचं म्हणजे वेळ जातो. तर उचलायला पण हवं आईला, ते एकदम उचलता आलं नसतं, मी होतो म्हणून सगळं पटापट झालेलं आहे. तर चला आता न्याहारी करायला जाऊया, जरा हातपाय वगैरे धुतो मस्त आणि मग न्याहारी करूया. चला म्हणजे सकाळची न्याहारी वगैरे झाली, थोडी घराची कामं आवरलेत, जरासं फेरफटका मारायला चाललो आहे. गावामध्ये पण थोडीफार मुलं आलेत आता, सुट्टी पडली तर. भरपूर केकाट आहेत. आणि हे खास काकडीसाठी जुगाड होता, आता काकड्या संपल्या. हा बघा, काकड्या आतमध्ये लपून राहायच्या, आता काही काकड्या उरल्याच नाही. लागले तर लागतील अजून, छोटी मोठी असेल तर एखादी मोठी होईल, पण नवीन काय आता धरणार नाही काकडी. काकड्यांचा पण एक टायमिंग असतो. आता काय दिवाळी आली, काकड्या संपल्या, सर्वजण गेली भात वगैरे कापायला, शांतता आहे. गोंडे मस्त आहेत बघा, ह्याच्यावर चिमण्या ओरडत आहेत भरपूर. गावाकडे पक्षी वगैरे कसे निवांत एकदम मोकळे फिरत असतात, माहिती आहे कोण काय करणार नाही. दिवाळी सण असा असतो ना, या सणामध्ये आपलं रामदाचं दुकान हे बघा, इथे तुम्हाला कोणी ना कोणी दिसणार. दिवाळी, गणपती, त्याच्यानंतर होळी, म्हणजे मार्च एप्रिल मे या टायमिंगला इथे कोणी ना कोणी दिसतंय. तर गाव कसा थोडाफार का होईना भरल्यासारखा झाला आहे. अजून थोड्या दिवसात अजून येतील, जसं की लक्ष्मीपूजन वगैरे झालं ना की बरेच जण मग गावाकडे येतील. आणि मग तुळशीच्या लग्नाला एकदम पूर्ण गाव भरलेला असतो. थोडा वेळ आलो आहे दुकानामध्ये, जरा बसतो आणि मग घरी जाऊया. चला मंडळी, थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या, घरी जातो. आणि ॲक्च्युली आत्ताचा जो सीझन आहे ना, ह्या भात कापणीचा दिवाळीचा, तेव्हा जरा वाट्याने चालताना पायाखाली जास्त बघायचं, दिवसाचं पण आणि रात्रीचं पण. दिवसाचं सरपटणारे आपले साप वगैरे असतात. आणि रात्रीचं विंचू, हे रात्री पण साप वगैरे असतात पण विंचू कसे दिसत नाहीत, कारण ते रस्त्यासारखेच असतात, हे वाटेसारखेच, त्यामुळे ते दिसायला बघत नाहीत. जरा काळजी घ्यायची. गावाकडे फिरणं म्हणजे नेहमी दक्षता घेऊनच, असं वर बघून नाही चालायचं, पायाखाली नजर ठेवायची. बाकी सगळ्या गोष्टी गेल्या पण साप विंचूपासून जरा सावध राहायचं. याला तुम्ही काय बोलता, चवली की वालपापडी? तर याच्या कच्च्या शेंगा खायला मस्त लागतात आणि तयार झाल्यावर आता ते दाणे पण आहेत ना, ते पण खायला मस्त लागतात. अवनीसाठी दाणे घेतलेत. गावाला कधी पण या, काय ना काहीतरी खायला मिळतंच. अवनी मगाशी वाट बघत होती, काय माहिती काय करते. अवनीला मगाशी थोडंसं पकवून गेलो होतो, पाठी लागते म्हणून. अवनी, अवनी, अवनी इकडे शोधत होती. खावा ना गेलो तू लहान खाऊ.
सोडून कुठं गेलो?
हे घे.
मला सोडून कुठं गेलो सांग.
तू रडत होती? हम्म, सॉरी. हे घे.
मला ते घेऊन नाही गेलात.
घेऊन मी लांब गेलेलो ना.
मला नाही
इथपर्यंत गेली एकटीच, वर गेली आणि मग
कुठं? होय? हां. <laughs> दे दाणे देतो, दाणे का. चला मंडळी, दुपारचा दीड वाजलाय, तर जरा फिरून आलो. आता आई म्हणते पाऊस येण्याची शक्यता आहे, तर जे सुकत घातलं होतं ना आपण, तर ते आता पोत्यात भरून घरात नेऊया. सुकलं म्हणजे काय ते ओलं नव्हतंच, पण जरा म्हटलं उन्हात ठेवूया, कारण पूर्ण पावसाळ्यात ते कपाटातच होतं ना. आता कपाटात नाही ठेवत आहे आपण, घरी ठेवतोय. आई भरून देते, मी आतमध्ये नेतो. पावसाचं काय खरं नाही ना आई? हां हो हां
तेवढंच बोल.
हां बनवले बनवले. चला पटापटापट नेऊया, मग जेवूया. तू भरून दे पटापट. सध्या किचनमध्ये आपण असं याचा सेटअप करून ठेवतोय. आई आता दळायला नेईल तेव्हा नेईल, पण सध्या तरी इथे ठेवतोय, कारण बाहेर सर्व उंदीर लोक खाऊन टाकतायत. आणि इकडे अवनी जेवते. काय खाते अवनी?
आज फेवरेट मेनू अवनीचा ना, चिकन. चला मंडळी, सगळं भात आहे ना आणून झालं आहे व्यवस्थित. आता जेवण घेऊया. आता कसं हे भात सेफ झालं, घरात काय टेन्शन नाही. आता उंदराने मला वाटतं एखाद गोणी तरी खाऊन टाकली, बाकी सगळं ठीक होतं वरचे वरचं. चला मंडळी, भात आणून झालं आहे.
बटन
उन्हाच्या म्हणजे काय भरोसाच नव्हता, कारण ऊन येतंय जातंय येतंय जातंय, त्याच्यात पाऊस येण्याची दाट शक्यता आहे.
येतोय जातोय येतोय जातोय.
हां, मग त्यापेक्षा म्हटलेलं भात आहे ते लवकरात लवकर घरी घेऊया. आणि थोडं वालसांडलं बस झालं, कारण जास्त काय त्याला सुकवायची वगैरे गरज नव्हती, ते कपाटामध्ये सेफ होतं. तर फक्त कसं जरा म्हटलं ऊन लागलं की बरं. तर आता ते आणलं आहे, आता दळायचं बघू कधी दळायचं ते. तर चला आता जेवायची वेळ झाली. चिकन आणलेलं सकाळी, तर चिकन वगैरे बनवलेलं आहे, जेवून घेऊया मस्त. मग जरा आराम करू. दुपारी जरा गावाकडे एका दीड तास झोपलं ना की मस्त वाटतं. आणि गावाकडे सध्या सवयच झाली आहे, म्हणजे घराच्या कामामुळं काय झालं, दुपारी एक ते तीन साधारण आराम असायचा, म्हणजे कामगार काम नाही करत शक्यतो. मग तेव्हा मला पण सवय लागली की एका तास तरी झोपलं ना जेवण की मस्त वाटायचं.
कालू कालू
हे बघा क्लायमेट दाखवतो तुम्हाला, वरती दिसतंय का ढगाळ वातावरण आहे बघा. आता दुपारचे साधारण दोन वगैरे वाजायला आले असतील. हे किती वाजले, दोन वाजून सहा मिनटं. पण ऊन बघा, ऊन जरा पण नाही आहे, वेगळंच वातावरण आहे. म्हणजे ना धड ऊन आहे ना ढगाळ वातावरण. हेच ॲक्च्युली वातावरण बेकार आहे बघा. समोर सूर्यदेव आहेत, त्या ढगात कुठेतरी गुडूप आहेत, थोडेसे दिसत आहेत. या वातावरणात ते बघ, तेव्हा समोर ते बघ.
कधी तू ये देव
हम्म. अशा वातावरणात आहे ना कधीही पाऊस लगेच येऊ शकतो.
सूरज बाई आहे हा सूरज बाई येतो.
हां हो, सूरज सूरज भैया ना.
कोणा सूरज भैया? सूरज भैया क्या नहीं मम्मा.
आणि इकडे सोनकी, सोनकीची फुलं भरपूर आहेत घराजवळ. ही ॲक्च्युली आपोआप येतात, आपण ही लावत नाहीत. दरवर्षी याचं बी पडतं आणि ते मग येतात आपोआप. अशी ही सोनकीची फुलं. आजच्या जेवणामध्ये मंडळी चिकन, कांदा, तांदळाची भाकरी, भात आणि रस्सा असं मस्त जेवण आहे. अवनी जेवली ना तो? नाही जेवली? अच्छा, चिकन म्हटलं की अवनीचं फेवरेट. आता परत माझ्यासोबत पण जेवणार ना अवनी? इकडे आई आहे, मयुरीने ऑलरेडी सुरुवात केली आहे. छान झालं आहे का?
हो मस्त.
ओके, चला म्हणजे या चिकन खायला या.
चपाती नसेल.
कांदा लवर. संध्याकाळ झाली मंडळी, झोप लागते मस्त गावाला. आणि उठल्यानंतर गावाकडचा कोरा चहा कट्ट्यावर खास घराच्या. अवनी अजून झोपले, मयुरी आणि काय आई दुपारची शक्यतो झोपत नाहीत, तर त्यांचं काही छोटी मोठी कामं चालू होती.
काय काय गोष्टी विचारपूर्वक केल्या ना तर बरं वाटतं. ह्या कट्ट्यांचा खरंच खूप फायदा आहे आणि पडवीचा पण फायदा आहे. म्हणजे ही जी जागा दिसते ना तर अवनीला खेळायला खूप मस्त झालं आहे बघा. हे सगळी अवनीची आहे आणि इकडे कोणी आलं की शक्यतो इकडे या कट्ट्यांवरतीच बसतात. इकडे चहा पाणी वगैरे होते आणि मग इथेच गप्पा गोष्टी होऊन मग प्रत्येकजण जात असतो. तर अशा ह्या गावाकडच्या गोष्टी, घर बांधताना छोट्या मोठ्या गोष्टी विचारात घेतल्या ना की बराचसा फायदा होतो. असो, चहा प्यायला या, गावाकडचा कोरा चहा. चला मंडळी, चहा पिऊन झाले आणि टेरेसवरती आलो आहे. आज काय आपल्याला सनसेट अनुभवता येणार नाही कारण पूर्ण ढगाळ वातावरण आहे. समोरचं वातावरण बघताय का, हे अजून सनसेट झालेला नाही आहे. साधारण आहे ना, किती वाजले माहिती आहे का, हे बघा पाच वाजून छप्पन मिनटं झालेत. पण एवढं वेगळंच वातावरण आहे. ॲक्च्युली ढगाळ पण नाही याला म्हणत, गावाला याला म्हणतात किडीचं वातावरण, म्हणजे किडवाल. तर याचं म्हणजे कारण असं म्हणतात, जेव्हा असं ढगाळ वातावरण नसतं तर तेव्हा ऊन पण नसतं आणि ढगाळ वातावरण पण नसतं, तेव्हा आहे ना भातांवरती किडी पडतात. त्यामुळं मग हे वातावरण चांगलं नाही भातांसाठी. भात जेवढं जेवढं लवकरात लवकर कापलं जाईल तेवढं बरं आहे. अशा वातावरणात शक्यतो पाऊस येत नाही, पण भातांची भरपूर नासाडी होते, कारण ते कीड लागते ना, मग ते लोंबीच्या लोंबी त्या किडी कट करतात. असं गावातल्यांचं सगळं आहे कॅल्क्युलेशन्स. तर सगळी भातं तर कापण्याची सगळ्या तयारीत आहेत, पण अशा वातावरणात आहे ना जर पाऊस कधी येईल ना ते पण माहिती नसतं, त्यामुळे मग दोन्ही गोष्टी घडत असतात एकसाथ. तर इकडे पाठीमागे अजून दिसतात का समोर तात्या आणि काकी आहेत, भात अजून बांधतायत. आज बांधून झालं की उद्या बांधून परवापर्यंत इथलं सगळं त्यांचं भात होईल. मग घराजवळचं जे आहे तर ते केलं जाईल. आणि इकडे केकाट्या दिसत आहेत का, आता परत घरी चालल्या. काजू त्यांचा भरपूर सहारा होता, आता करणार काय, काजू राहिलाच नाही, पण अजून त्या सुक्या फांद्या आहेत त्याच्यावरती त्या फिरतायत. तर ह्यांचं कसं असतं माहिती आहे का, ह्या शक्यतो ओढ्याच्या बाजूला राहतात ह्या केकाट्या. ओढा आपल्या इकडे खाली आहे. सकाळीच साडेपाच सहाच्या दरम्यान ते लोक उठतात आणि वर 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 जातात अन्नाच्या शोधात. दिवसभर खातात पितात. आता हे लोक परत चाललेत जिकडे राहतात त्या दिशेने राहायला. असं आहे पक्ष्यांचं, रोजच्या रोज अन्नाच्या शोधात जायचं, त्यामुळे तेवढे ते फिट पण राहतात. आपण सगळं घरात स्टोअर करून ठेवतो, मग नंतर व्यायाम करा आणि कसरत करा आणि काय काय करा. असो, चला म्हणजे आजचा दिवस जरा घराजवळची कामं आवरण्यातच गेला, पण बरं आहे, एक एक कामं होत आहेत. ते आईला पण बरं. गवत वगैरे काय काढायचं आहे ना ते आई काढून घेईल, पण अशी छोटी मोठी कामं असतात ना तिला जरा प्रॉब्लेम होतो, कारण हे भात वगैरे उचलायचं वगैरे म्हटलं तर आईला तेवढं जमत नाही. मग त्या गोष्टी करताना जरा हातभार लागतं बरं होतं, म्हणून वरचेवर गावाला येतो. बऱ्याच जणांना आता खटकतं की मी गावाला एवढा का येतो, पण मंडळी नक्कीच एक फेरी तरी गावाला माझी असणार आहे दर महिन्याला एक, किंवा जमलं तर दुसरी फेरी पण होईल, कारण आईला मुंबईला जमत नाही, त्यामुळे मीच वरचेवर गावी येत राहणार.
व्हिडिओचं म्हणाल तर जेव्हा येतो तेव्हा व्हिडिओ मी गावाकडचे करत असतो, कारण ती माझी लाईफस्टाईलच ती राहिली आता. आणि बाकी जे तुम्ही म्हणताय बाहेर जात नाही, तर आता हळूहळू आपण बाहेर पण जाणार आहे, त्यामुळे मग बाहेरच्या पण तुम्हाला अपडेट्स येतील. आता प्रॉब्लेम असा आहे ना, लोकांचं किती मनावर घेतलं तर प्रॉब्लेम आहे. आता अलिबागला गेलो होतो, अलिबागला सारखा का जातोस? <laughs> अरे कारण आता बाहेर तर पडलो. आता अलिबागला आमचा मीटअप होता मध्ये, तर तिकडे सर्वजण भेटलेलो, तर तिकडे सारखंच तिकडेच काय जातोस? गावाला आलो, गावाला सारखं काय येतोस? असं होतं की कोणाचं कधी आणि कसं ऐकायचं. त्यापेक्षा कसं आहे, जे चाललं आहे ते चाललं आहे, कारण गावाला येणं तर कोणी टाळू शकत नाही, माझं यावंच लागणार. आणि माझी आवड आहे ती, काय जबरदस्तीने किंवा फिरायला वगैरे येत नाही. गावाला आलं की निवांत, घराच्या कुठे बाहेर जरी फिरायला गेलो नाही ना तरी दिवसभर सगळं मेंटेन होतं, कामं होतात, व्हिडिओचं काम होतं, आईसोबतचा टाईम स्पेंड होतो, आजूबाजूची कामं होतात घराजवळचे, सगळं काय होतं. मग गावी येणं तर भाई बनताय. असो, चला मंडळी, संध्याकाळ झाले तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या म्हणजे हे वातावरण खूप बेकार आणि गावाकडे येत आहेत तर जास्त काळजी घ्या. मी दुपारी पण सांगितलं की या वातावरणामध्ये आहे ना जनावरं भरपूर बाहेर पडतात, म्हणजे भयंकर. तर पायाखाली जास्त नजर ठेवा, बाकी सगळ्या ठिकाणी नजर ठेवा नाही ठेवाल, पण चालताना गावाकडे गवताच्या ठिकाणी किंवा असं वाटेवरून पायाकडे जास्त नजर ठेवा. चलो बाय बाय.